नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे त्रिकोणाच्या एका क्षेत्रफळाच्या सूत्रावरून बाकीची सूत्र तयार कशी करायची आणि ती लक्षात कशी ठेवायची. तर पहिलं जे त्रिकोणाचे क्षेत्रफळ आहे ते नॉर्मली सगळ्यांनाच माहीत असतं किंवा पाठांतर असतं, ते म्हणजे काय आहे, तर त्रिकोणाचं क्षेत्रफळ जे आहे ते म्हणजे काय आहे, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. म्हणजेच याच्याऐवजी आपण असं लिहू शकतो 1/2 गुणिले बेस इंटू हाईट, हे पण आपण राईट करू शकतो. पहिलं आहे ते चौरसाचे क्षेत्रफळ आहे. आता चौरस म्हणजे काय हे पहिलं पाहिजे माहिती पाहिजे आपल्याला. बघा चौरस म्हणजे काय ते जाणून घेऊ आपण. चौरस म्हणजे काय, तर चौरसाचे चारी बाजू काय असतात तर समान असतात, म्हणून त्या प्रत्येक बाजूला आपण काय लिहिलं ए ए ए आणि ए लिहिलं. जर समजा त्या त्रिकोण चौकोनाचे जर दोन भाग केले तर दोन त्रिकोण तयार होतात. आता दोन त्रिकोण तयार केले तर इथं चौकोन काय असतो, एकमेकांना लंब असतो, म्हणजे चौकोनाच्या बाजू एकमेकांना लंब, म्हणजे प्रत्येक कोनाची ही किती असते 90 अंश हा कोन असतो त्या प्रत्येक चौकोनातला. तर इथं आपण काय करू शकतो, हा 1 नंबरचा त्रिकोण आणि हा 2 नंबरचा त्रिकोण घेतला. आता आपल्याला काय करायचंय तर चौरसाचे क्षेत्रफळ काढायचंय, म्हणजेच काय करायला लागेल आपल्याला, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर म्हणजे इथं दोन त्रिकोण आहेत म्हणून आपण काय करणार आहे तर दोन त्रिकोणांचा क्षेत्रफळ काढणार आहे. म्हणजेच काय होईल, जर पहिल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढलं तर इथं काय होईल बघा, 1/2 गुणिले पाया काय आपला ए आहे आणि इथला पाया किती आहे आपला तर ए, म्हणजेच इथं आपण हाईट पण घेऊ शकतो, प्लस इथं काय येणार आपलं 1/2 गुणिले पाया आणि ही उंची धरली तर इथं परत काय येणार आहे बघा ए गुणिले ए आलेले, म्हणजेच काय झालं 1/2 ए वर्ग अधिक 1/2 ए वर्ग येतं. म्हणजेच बघा 1/2 आणि 1/2 म्हणजे अर्धा आणि अर्धा असे दोन भाग झालेले आहेत. किंवा आपण ज्या वेळेला असं सॉल्व्ह करतो म्हणजे 1/2 अधिक 1/2 म्हणजेच बघा 2 आणि 1 आणि 1 2 आले आणि दोघांचा छेद सेम आहे म्हणजे सेमच आलं, म्हणजे ह्या 2 ला 2 गेले 1 राहिले, म्हणजे इथं किती असणार आहे आपलं 1 ए वर्ग. म्हणजेच ए वर्ग म्हणजेच काय आहे आपलं तर बाजूचा वर्ग. म्हणजेच काय झालं चौरसाचे क्षेत्रफळ हे काय असणार आहे आपलं तर बाजूचा वर्ग, बाजू वर्ग, हे झालेलं आहे आपलं चौरसाचे क्षेत्रफळ. दुसरं आहे ते आहे आयत. आता आयतामध्ये पण आपल्याला तेच बघायला मिळेल. आयताचे क्षेत्रफळ बघणार आहे आपण, त्यासाठी बघा आयताची आकृती काढून घेतली आपण, तर इथं काय होईल बघा, तर आयतामध्ये पण परत दोन त्रिकोण तयार होतील आणि हा पहिला त्रिकोण असेल आणि हा आपला काय असणार आहे दुसरा त्रिकोण असेल. म्हणजेच आयताचे क्षेत्रफळ काढायच्या वेळेला आपण काय करणार आहे दोन्ही त्रिकोणाच्या क्षेत्रफळांची बेरीज करणार आहे. पण यामध्ये काय असणार आहे, ही असते ती लांबी असती जी लांब असते आणि ही असते ती काय असते आपली उंची, म्हणजे त्याला आपण ब्रेड्थ म्हणतो, लेंथ आणि ब्रेड्थ असं इंग्लिशमध्ये म्हणतात. तर आपण इथं काय करणार आहे बघा, दोन्ही त्रिकोणाचे क्षेत्रफळ म्हणजे ह्या पहिल्या त्रिकोणाचं जर क्षेत्रफळ काढलं तर इथं काय होणार आहे 1/2 गुणिले लांबी गुणिले उंची म्हणजेच आपली काय असणार आहे ब्रेड्थ. म्हणजे त्रिकोणाचे क्षेत्रफळ काय 1/2 बेस म्हणजे पाया गुणिले उंची, पायाच्या ऐवजी एल लिहिलेलं आहे आणि उंचीच्या ऐवजी बी लिहिलेले आहे. प्लस हा एक ब्रॅकेट झालेला आहे आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय येईल 1/2 परत हा आपला काय असणार आहे पाया असणार आहे म्हणजे गुणिले एल आणि ही काय असणार आहे हाईट म्हणजे गुणिले बी असणार आहे. आता परत बघा 1/2 1/2 म्हणजे 1/2 अधिक 1/2 म्हणजेच किती असतं तर 1 असतं. आणि इथं परत किती आले बघा, हे लांबी एल गुणिले बी आणि एल गुणिले बी हे आपले व्हेरिएबल्स आहेत आणि ते काय राहतात कॉन्स्टंट एकच राहतात. म्हणजेच इथं काय असणार आहे 1 गुणिले एल गुणिले बी म्हणजेच काय असणार आहे सूत्र आपलं लांबी गुणिले रुंदी. म्हणजेच आयताचे जे क्षेत्रफळ आहे ते काय असणार आहे आपलं तर लांबी गुणिले रुंदी. आता पुढचा पॉइंट आहे आपला समांतरभुज चौकोन. तर समांतरभुज चौकोनाची प्रॉपर्टी बघतोय आपण पहिला, आणि प्रॉपर्टीचा जो व्हिडिओ आहे तो पण मी अपलोड केलेला आहे की चौकोन म्हणजेच काय, कुठल्या कुठल्या प्रकारचे चौकोन असतात, त्याचे प्रॉपर्टीज काय असतात ते पण आपण बघितलेले आहेत. आता समांतरभुज चौकोन म्हणजे काय, ज्याच्या बाजू एकमेकांना समोरासमोरील बाजू एकमेकांना काय असतात तर समांतर असतात, अशा चौकोनाला आपण काय म्हणतो तर समांतरभुज चौकोन असं म्हणतो. परत एकदा असं होईल की इथं पण परत असा एक दोन पार्टिशन केलं तर इथे एक त्रिकोण तयार होईल आणि इथं दुसरा त्रिकोण तयार होईल. इथं आपण एक काम करू शकतो, जर आपण इथं लंब टाकला तर ही या त्रिकोणाची काय होईल उंची होईल. सेम त्याच पद्धतीनं इथून आपण जर लंब टाकला तर या दुसऱ्या त्रिकोणाची ही काय होईल आपली उंची होईल. त्याला आपण काय करू शकतो एच असं म्हणू शकतो. आणि हा जो बेस आहे हा दोघांचा पण काय सेम आहे, म्हणजे साईड आहे ती आपली दोघांची साईड काय असणार आहे तुमची सेमच असणार आहे. म्हणजेच हाईट पण काय असणार आहे बघा, जेव्हा दोन बाजू समांतर असतात त्यावेळेला त्या दोन्ही त्रिकोणाच्या ज्या उंची असतात त्या काय असतात एकरूप असतात किंवा समान असतात. म्हणून आपण काय करू शकतो, जर ह्याचा एरिया काढला म्हणजे ह्याचा क्षेत्रफळ काढायचंय तर क्षेत्रफळ काढताना पहिल्या त्रिकोणाचं जे क्षेत्रफळ आहे ते काय असणार आहे 1/2 गुणिले पाया काय आहे आपला बी गुणिले ही जी हाईट आहे ती म्हणजेच काय असणार आहे उंची असणार आहे आपली, किंवा आपण काय घेऊ शकतो पाया गुणिले उंची म्हणजे बेस इंटू हाईट असं मी म्हणू शकतो. इथं 1/2 दुसऱ्या त्रिकोणाचं घेतलं तर हा आपला काय झालेला आहे पाया झालेला आहे आणि एच ही काय आहे त्याची उंची आहे. जर आपण बी इंटू एच बाहेर काढून अशा पद्धतीने सोडवलं तरी चालेल, 1/2 अधिक 1/2 म्हणजेच किती झाले 1/2 1/2 म्हणजे अर्धा अर्धा पूर्ण 1 होतो, किंवा 1 अधिक 1 2 होतात आणि 2 भागिले 2 म्हणजेच परत उत्तर किती येणार आहे 1 येणार आहे. 1 आपण नाही लिहिलं तरी चालेल, म्हणजेच इथं काय आलेलं आहे आपला बेस इंटू हाईट आलेला आहे, किंवा पॅरलल साइड इंटू हाईट असंही म्हणू शकतो. म्हणजेच समांतरभुज चौकोनाचं हे काय असणार आहे आपला पाया गुणिले उंची. पुढचा पॉइंट आहे आपला समभुज चौकोन.
आता समभुज चौकोन म्हणजे काय, ज्या चौकोनाच्या बाजू परस्परांना म्हणजे एकमेकांना काय असतात, एकरूप असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चारी बाजू ह्या एकरूप असणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचे कर्ण जे आहेत एकमेकांना दुभागतात आणि परस्पर लंब असतात, म्हणजे परपेंडिक्युलर, म्हणजे प्रत्येक ठिकाणी काय असणार आहे इथं तुमचा 90 अंशाचा कोन तयार होणार आहे. आपण ह्या आकृतीला नाव देऊया म्हणजे आपल्याला सोडवायला बरं जाईल. आता इथं बघा 4 त्रिकोण तयार झालेले आहेत आपले आणि 4 त्रिकोण तयार झाले म्हणजेच आपण ह्या पद्धतीने पण लिहू शकतो की 4 गुणिले 1/2 गुणिले पाया जर घेतला तर इथं आपण ओ नाव देऊया, म्हणजे ह्याचा एका त्रिकोणाचाच घेणार आहे आपण आणि प्रत्येक त्रिकोणाची ज्या कर्णांची लांबी हाफ आहे ती आपली काय असणार आहे, सेम असणार आहे. म्हणजे इथं आपण जर BO घेतलं आणि उंची काय घेणार आहे आपण AO घेणार आहे. पण इथं बघा 1/2 BO, BO हा काय आहे तर BD पेक्षा निम्मा आहे, म्हणजेच काय असणार आहे इथं BD छेद 2 असणार आहे. का तर ह्याच्या निम्मा म्हणून हा एवढाच पाहिजे आपल्याला, ह्याच्या निम्मा म्हणून BD छेद 2 घेतलेलं इथं आपण. आणि AO म्हणजेच काय असणार आहे तर AC च्या निम्मा असणार आहे म्हणून AC छेद 2 घेतलेलं आहे इथं. तर इथं भाग जाईल आपल्याला बे दोन्ही 4, बे के बे, बे के बे, म्हणजे राहिले काय बघा BD छेद AC भागिले किती राहिलेले 2 राहिलेले आहेत. BD गुणिले AC छेद 2 आलेले आहे, म्हणजेच काय आलेलं आहे बघा तर कर्णांचा गुणाकार आलेला आहे इथं, कर्णांचा गुणाकार भागिले 2 हे याचं काय असणार आहे सूत्र असणार आहे. शेवटचा चौकोन आहे आपला समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बघतोय आता आपण इथं. तर समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ, पण त्यासाठी आपल्याला समलंब चौकोन म्हणजे काय तर समलंब चौकोनामध्ये एक बाजू काय असती तर समांतर असती, म्हणजे एकमेकांना पॅरलल म्हणजे समांतर असती. आणि यामध्ये ऑब्झर्वेशन केलं तर बघा इथं आपल्याला 2 त्रिकोण तयार होतील आणि एक जो आहे तो आयत तयार होईल. 3 नंबरची आकृती आहे ती काय तयार होईल, आयत तयार होईल. इथं जर नावं दिली तर बघा A B C आणि D दिलं आणि इथं आपल्याला काय दिलं P आणि Q दिलं, तर इथं काय तयार होतं बघा तर पहिला त्रिकोण आहे आपला 1/2 पाया काय आपला तर BP गुणिले उंचीला आपण H घेऊया इथं म्हणून H घेतले, हे 1 नंबर झालं. 2 नंबर काय आपलं तर दुसरा त्रिकोण आहे तो काय आपला 1/2 गुणिले पाया काय आपला तर QC गुणिले उंची काय आपली H घेतलेली आहे. त्याच पद्धतीनं बेरजेचं चिन्ह येणार आहे परत. आता बघा हा आयत तयार झालेला आहे, म्हणजे एरिया ऑफ रेक्टँगल काय असतो किंवा आयताचं क्षेत्रफळ काय असतं तर PQ गुणिले QH, QD म्हणजेच काय असणार आहे आपलं H हे असणार आहे. आता या प्रत्येक टर्म मध्ये काय आहे तर H common आहे म्हणून आपण पहिल्यांदा काय केलं तर H बाहेर काढलं तर आतमध्ये काय राहील बघा 1/2 गुणिले BP अधिक 1/2 QC अधिक काय राहणार आहे आपलं तर PQ राहणार आहे. तर बघा इथं हा H असाच राहील, 1/2 BP आणि 1/2 इथं काय आहे तुमचं QC आणि परत राहिलेलं काय आहे तुमचं PQ. म्हणजे जर टोटल घेतलं आपण तर इथं काय असणार आहे 1/2, म्हणजे ह्यातनं जर 1/2 बाहेर काढलं तर आतमध्ये काय राहील बघा, किंवा जर डिनॉमिनेटर सेम केला तर इथं काय राहील तुमचं BP अधिक QC अधिक 2 PQ छेद काय राहिलेलं आहे तिथं 2 राहणार आहे. पण आता बघा जर इथं हा H तसाच ठेवला, BP अधिक QC म्हणजे BP अधिक QC अधिक ह्या दोघांतलं सेपरेट केले म्हणजे PQ अधिक PQ केलं आणि छेद 2 लिहिलं इथं, तर बघा ही लेंथ म्हणजेच काय झाली BP अधिक PQ अधिक QC म्हणजेच काय असणार आहे तुमचा टोटल काय असणार आहे इथं BC असणार आहे. म्हणजेच इथं काय लिहू शकतो बघा आपण, तर H गुणिले इथं असणार आहे आपला BC आणि हा PQ म्हणजेच काय असणार आहे तुमचा AD पण लिहू शकतो, कारण हा आयत असल्यामुळे समोरासमोरील बाजू इक्वल असतात, म्हणून अधिक काय करणार आहे इथं आपण छेद ह्याला काय लिहिणार आहे 2 आणि इथं पण काय असणार आहे तुमचा AD लिहू शकतो आपण इथं AD छेद 2. म्हणजेच आपलं सूत्र काय झालेलं आहे बघा, तर ह्या ज्या दोन बाजू आहेत त्या काय आहेत आपल्याला समांतर बाजूंची बेरीज भागिले 2 आणि गुणिले H म्हणजेच काय असणार आहे आपली उंची. म्हणून समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ काय असणार आहे आपलं, तर समांतर बाजूंची बेरीज भागिले 2 गुणिले H हे याचं काय असणार आहे सूत्र असणार आहे. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you.